प्रत्येकाच्या लाईफमध्ये एक अशी स्टेज येत असते, तुमच्या आले असेल किंवा येणार असेल, जे आले असेल ते त्यांचे एक्सपिरियन्स शेअर करतीलच, की लाईफमध्ये अशी स्टेज येऊन जाते की असं वाटतं की आता लाईफमध्ये सगळं संपलेलं आहे, लाईफ स्टक झालेली आहे, सगळे प्रॉब्लेम माझ्याच बाबतीमध्ये घडतात, सगळे प्रॉब्लेम माझ्याच अंगावरती येतात. आणि त्या सिच्युएशनमध्ये होतं काय की काय करावं समजत नाही. असं वाटतं की आपण डिप्रेस झालेलो काय, की आपल्यालाच सगळ्या जगाचं टेन्शन दिलेलं आहे का, किंवा मनामध्ये हे पण येतं की देव हे सगळं माझ्याच बाबतीमध्ये का करतोय, आणि मनाला एक प्रश्न भिडून जातो की माझ्याच बाबतीमध्ये हे का घडतंय. की असं वाटतं की हे सगळं जग सोडून जावं, नाते नको वाटतात, मित्र नको वाटतात, आहे ती जागा नको वाटते, बाहेर जावं तरी करमत नाही, घरामध्ये राहावं तरी करमत नाही, अँझायटी सारखी फिलिंग येते, कधी कधी श्वास गुदमरतो, इथपर्यंतच्या फिलिंग येत असतात लक्षात घ्या. आणि सगळ्यांच्या बाबतीमध्ये होतं, सगळ्यांच्या लाईफमध्ये होतं. काही जण बोलून दाखवतात, काही जणांना ते बोलता येत नाहीत. हीच ती लाईफची स्टेज असते, लक्षात घ्या. जी स्टेज तुम्ही जर पार केली तर सक्सेस होण्यापासून कोणी रोखू शकत नाही, एक चांगला माणूस होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. आणि ही स्टेज पार करण्यासाठी पहिली गोष्ट तर मॅच्युरिटी लागते, सगळ्यात जास्त मॅच्युरिटी लागते, स्वतःवरती विश्वास लागतो की आपण इथून पण पार होऊन जाऊ शकतो. अशा सिच्युएशनमध्ये स्वतःला एकच सांगत राहायचं की हेही दिवस नक्की जातील.